जाऊ दे ना, महायुतीमध्ये दोनशे जागा बीजेपीच घेणार आहे आणि बाकी अठ्ठ्याऐंशी ज्या जागा असतील त्याच्यामध्ये शिंदे गट असेल, अजितदादांचा गट असेल, अजून इतर पक्ष असतील. म्हणजे असंही म्हणलं जातं की अजितदादाच्या गटाला वीस बावीस जागा मिळतील आणि शिंदे गटाला कुठेतरी तीस पस्तीस चाळीसच्या आसपास मिळू शकतात आणि राहिलेले जे असतील ते त्यांचे मित्र पक्ष जे असतील. पण भाजप काहीही झालं, किती कुणी डोकं फोडलं तर दोनशे जागेच्या खाली काही लढणार नाही, एवढा तरी अंदाज आम्हा सगळ्यांना आलेला आहे. आता त्यांनी ती शपथ घेऊन जे इथं असणारे पूर्वीचे खासदार आहेत त्यांना एक कुठेतरी उत्तर दिलेलं आहे. अशा पद्धतीने भाषेवर, बोलण्याच्या पद्धतीवर, शिक्षणावर कुणी कोणाला हिनू नये, कामावर हिनवलं पाहिजे. आणि लंकेंनी जर तुम्ही बघितलं तर कोरोनाच्या काळामध्ये चांगलं काम केलं होतं आणि मग लोकांनी सुद्धा निवड निवडणुकीमध्ये शिक्षकाच्या एका मुलाला आता खासदार बनवलेलं आहे. कुठेही पैशाचा वाटप, वापर, दबाव तंत्राचा वापर हा तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे पवार साहेबांचा जो पक्ष आहे आणि लंके यांच्याकडे कुठेही केला गेला नाही. त्यामुळे लोकांनी व्यक्तीकडे बघितलं, विचाराकडे बघितलं, साहेबांकडे बघितलं आणि सामान्य कुटुंबातल्या एका व्यक्तीला खासदार बनवलं आणि आता दिल्लीत जाऊन त्यांनी इंग्लिशमध्ये भाषण केलं, उद्या जाऊन मराठीत बोलतील. चर्चा फक्त पुण्याच्या ड्रग प्रकरणाचीच होते. ड्रगचा वापर युवांमध्ये मोठ्या प्रमाणात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वाढलेला आहे. झालंय असं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब कुटुंब फोडण्यात, पक्ष फोडण्यात इतके व्यस्त झालेले आहेत की त्यांना होम मिनिस्टर आपण आहोत हे कुठेतरी त्यांना आठवत नाही, नाही तर ते विसरलेले आहेत. त्याच्याचबरोबर महायुतीच्या सर्व नेत्यांनी, पक्षांनी गुंडांचा वापर इलेक्शनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात केला, त्याचे पुरावे आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे गुंडांना नाही तर ड्रग रॅकेट चालवणाऱ्या मोठ्या मोठ्या लोकांना असं कुठेतरी वाटतं की भाजप हे आपलं जे सरकार आहे ते आपलं स्वतःचं सरकार आहे. सामान्य लोक राहिले बाजूला आणि गुंडच मस्तीत तिथं वावरायला लागलेत. आणि म्हणून गेल्या काही महिन्यांमध्ये आपण जर बघितलं, ड्रग्ज, कोयता गँग, अजून रेप, अधिकाऱ्यांना मारणं असेल, पत्रकारांना मारणं असेल, या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात आपल्या या राज्यामध्ये वाढलेल्या आहेत आणि हे लोकांना आवडत नाहीत. याचं उत्तर लोकच लोकशाहीच्या माध्यमातून विधानसभेमध्ये देतील. आणि हे झोपलेलं जे सरकार आहे, नाही तर झोपेचं सोंग घेतलेलं जे सरकार आहे, नाही तर मस्तीत धुंद झालेलं जे सरकार आहे, याला नक्कीच एक योग्य असं उत्तर देतील. पण युवांनी सुद्धा या बाबतीतली काळजी कुठेतरी घेतली पाहिजे. आमची अपेक्षा होती की या अधिवेशनामध्ये म्हणजे पार्लमेंटमध्ये आता जे चाललंय तिथं पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण घेऊन जाऊन मराठा समाजाला आरक्षण तिथं केंद्र सरकारच्या मदतीने हे दिलंच गेलं पाहिजे, घटना दुरुस्ती करून मगच ते कोर्टात टिकू शकतं. तसं धनगर आरक्षणाचा मुद्दा आहे, लिंगायत समाजाचा आरक्षणाचा आहे, मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा आहे. त्यामुळे आरक्षण दिल्यानंतर ते कोर्टात टिकलं पाहिजे, कारण का आरक्षण दिल्या दिल्या अनेक युवा त्या आरक्षणाचा फायदा घेत नाही तर त्याचा उपयोग करत परीक्षा देत असतात आणि मग कोणी ते कोर्टात गेलं तर दहा दहा वर्ष ते विषय सुटत नाहीत. त्यामुळे कोर्टात टिकणारं आरक्षण जर द्यायचं असेल तर पार्लमेंटमध्ये जाऊन पन्नास टक्क्याच्या पुढे आपल्याला आरक्षण मर्यादा वाढवावी लागेल, जसं ई डब्ल्यू एस कोटाला केलं, मगच आरक्षण कोर्टात टिकू शकतं.
पण ती.